किती छोटस पेन्सिलच्या आकारासारखं हे केलेलं आहे. किती छोटीशी कलाकृती. दत्त महाराजांची अगदी सुंदर मूर्ती आहे. हे महालक्ष्मीची आहे. किती छोटी आणि सुबक आहे. किती छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. नटराज हे बल्ब बल्बसाठी असतात. बल्ब दिव दिव्याचा दिवा, यात दिवा ठेवायचा आणि दिव्याला असं झाकण ठेवायचं, म्हणजे हे सगळे ना रिफ्लेक्शन पडणार. हे पण नाही. ये किस चीज का है? ये क्या
अरे ते ते संग
एस्ट्री है है पत्थर का है, सिगरेट बीड़ी वाला.
अच्छा, उसके लिए है क्या ये?
हाँ देना मैम, ये देना.
काम करते लगा ले लो मैडम, काम करते वाव.
थ्री हंड्रेड दो.
हे घुबड, उल्लू
कितना देऊ? ఎంత ఇస్తారమ్మా మీరు?
उल्लू.
ఎంత ఇస్తారా?
दोन आहेत,
त्याचा डोळा पण असं व्यवस्थित काढलेला आहे.
दोन होते.
हा, अजून एक.
आता हे पण दोनच आहेत.
हा, आतमध्ये एक आहे.
आतमध्ये नाही, मला इथे दिसतात दोन.
आलं आलं आलं.
का फिरो फिरो फिरो.
दाबन दाबन.
हं?
आज जोर आहे ते हे करणार. हा, जोर आहे ती. दाबन झालं.
हम्म.
ये किस चीज से बना है? हाँ? किस किस चीज चीज से बना है हाँ?
ये नहीं मालूम.
ही छान आहे, मला घ्यायची.
आपल्याकडे घेऊ, आहे आपल्याकडे,
नाही, आपल्याकडे नाही अशी.
आहे माझ्याकडे आहे.
काय नाही, काय नाही, काय नाही.
तुला दाखवतो. रिक्षावाला बघू आपला कुठे गेला.
कुठे गेलं?
तिकडे शेवटी होत. चल.
हे इयरिंग आहेत का?
हम्म सगळं तेच.